मित्रांनो, मनोज जरांगे पाटील परभणीला निघाल्याचे ही दृश्य आहेत. वाटाने ठिकठिकाणी त्यांचं स्वागत आहे. आज मी एक सकाळी व्हिडिओ टाकला, त्यावरील एक अत्यंत कमेंट महत्त्वाची आहे. कदाचित ते माझे मित्र आहेत, परंतु त्यांनी तो व्हिडिओ नीट पाहिलेला नाही, त्या व्हिडिओचं नीट आकलन केलेलं नाही. अगोदर त्यांची कमेंट पाहू. ते म्हणतात, मनोज जरांगेंनी कुठल्या प्रस्थापितांना हादरा दिला असं काहीच या निवडणुकीत दिसलं नाही. उलट प्रस्थापित मराठ्यांना फायदा झालेला दिसतोय आणि मराठ्यांनी फक्त जातीला मतदान केलंय. हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे आणि आरक्षणाचा निर्णय केंद्र सरकारच्या अखत्यारीतील आहे. आपण उगाच महाराष्ट्रात जातीय द्वेष निर्माण करत आहोत असं दोन्ही बाजूंच्या नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे. माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री म्हणून खरं काय ते समोर आणून हे वातावरण निवळण्याची जिम्मेदारी आपली आहे, परंतु तसं होताना दिसत नाही. युती किंवा आघाडी आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी तत्पर असतात. महाराज, आपणास विनंती आहे, हा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीतील आहे, तरी पण महाराष्ट्रात हा कलह कशासाठी? बहुसंख्य मराठा खासदार आपण संसदेत निवडून पाठवले आहेत, मग त्यांना हा प्रश्न संसदेत मांडण्यासाठी का सांगितले जात नाही? संभ्रम दूर करा महाराज. कदाचित सर आपण हा व्हिडिओ, माझा आजचा व्हिडिओ 9 मिनिटाचा 10 मिनिटाचा जो आहे तो पाहिलेला नाही, तो परत पहा. मी त्यामध्ये जी मांडणी केलेली आहे आरक्षणाची आणि त्यानुसार सध्या जे ओबीसीचे जे नेते म्हणत आहेत आणि ज्या पद्धतीने ओबीसींना आरक्षण देण्यात आलेलं आहे त्यानुसार ओबीसींची संख्या ही 64% हवी, कारण त्यांना 32% आरक्षण दिलेलं आहे. ओबीसी स्वतः व्हिडिओच्या शेवटी मी टाकलेला आहे, प्रकाश शेंडगे स्वतः म्हणत आहेत की आम्ही 60% आहोत आणि जर ओबीसी 60% असतील तर मराठा केवळ 4% उरतो आणि 4% मराठा समाज, संपूर्ण 4% मराठा समाजाने जरी स्वजातीला मतदान केलं तरी मराठा आमदार खासदार कसं काय निवडून येतील? या प्रश्नाचं मात्र आपण उत्तर दिलेलं नाही. कृपया आपण त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. याला पर्याय जातनिहाय जनगणना काही जणांनी लिहिलेलं आहे. जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, मराठ्यांचा त्याला विरोध नाही, उलट समर्थन आहे. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून जातनिहाय जनगणनेची मागणी केलेली आहे, परंतु ते करणं सरकारचं काम आहे. मुख्यमंत्री मराठा आहे किंवा काही मंत्री मराठा आहेत म्हणून मराठ्यांचं सरकार लोकशाहीमध्ये असं असतं असं नाही. ज्यांना संविधान कळतं, ज्याला लोकशाही कळते त्याला हे कळू शकतं. सत्ता ही काही प्रस्थापित लोकांची आहे आणि त्याच्या विरोधात मनोज जरांगे पाटील ठामपणे उभा आहेत आणि त्यांना हादरा देण्यात आलेला आहे. भारतीय जनता पार्टीला हादरा देण्यात आलेला आहे. सध्या संपूर्ण देशामध्ये संपूर्ण सरकारी यंत्रणा जेवढ्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत त्यावर RSSचा कब्जा आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं एक पद्धतीने प्रस्थ निर्माण झालेलं आहे. त्या प्रस्थाला हादरा देण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी या निवडणुकीच्या माध्यमातून केलेलं आहे. स्वतः मनोज जरांगे पाटील निवडणुकीच्या मैदानात नसल्यामुळे काही लोकांचा गैरसमज निर्माण झालेला आहे, परंतु मित्रांनो हा गैरसमज सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही सर्वांनी जर मनोज जरांगे पाटलांना साथ दिली तर हा गैरसमज सुद्धा दूर होईल. नीट माझा आजचा व्हिडिओ परत पहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.